महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ।
कोण म्हणते देत नाही, एक मराठा.
मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली. त्याचप्रमाणे मागच्या 6 दिवसापासून आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील उपोषण करतायत. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातही मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव असेल, कळमनुरी असेल, औंढा नागनाथ असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको केला जातोय आणि मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक मराठा समाज हिंगोली जिल्ह्यातल्या शिरडशहापूर ते औंढा नागनाथ या राज्य महामार्गावर मी उभा आहे आणि या ठिकाणी रस्ता रोको केला जातोय. या ठिकाणी मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित झाला आहे. या ठिकाणी रस्ता रोको केला जातोय. तीव्र स्वरूपाच्या अशा भावना या ठिकाणी मराठा समाज व्यक्त करताना पाहायला मिळतोय. काय भावना आहेत नेमक्या, कशा पद्धतीने आंदोलन केलं जातंय, काय सांगा?
खरं तर या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली आणि मराठ्याच्याच माणसानं मराठ्याचा गुलाल पुसायची या मुख्यमंत्र्यांनी वेळ आणली, या तीव्र शब्दामध्ये या मुख्यमंत्र्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आमचे जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला आज सहावा दिवस आहे बसलेले आहेत. त्यांच्या म्हणजे नाकातून त्या ठिकाणी रक्त निघत आहे, तरी या म्हणजे गेंड्याच्या कात्रीच्या सरकारला या ठिकाणी निर्लज्जपणाचा कळस करायला आहे. एका त्या छगण्याच्या मनावर हे सरकार चाललेलं आहे. त्याचं काही कोण्या समाजा सामान्य ठिकाणी ओबीसी समाज, मराठा समाज एक वागत आहे, तरी या ठिकाणी म्हणजे जाणून बुजून मराठाच्या मुलाला बाजूला ठेवून भरत्या घ्यायला लागलेले इथं आणि सरकार हा मराठाचा सगळ्यांना द्वेष करायला लागले. म्हणून आता यानंतर आम्ही माघार घेणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत या रोडून आम्ही घराकडे जाणार नाही. त्या ठिकाणी बसणार, या ठिकाणी जेवण खाऊन करा.
अशा पद्धतीच्या तीव्र स्वरूपाच्या भावना मराठा समाज बांधव व्यक्त करतात. अनेक काही मराठा समाज बांधव माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, काय माहिती?
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 7 दिवसापासून आमचे नेते जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत आता खालावत आहे. त्यांची तब्येत पाहिली की आम्हाला राहत नाही म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. माझी या गव्हर्नमेंटला विनंती आहे, त्यांच्या ज्या काही डिमांड आहेत, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांनी त्वरित मान्य कराव्यात. कारण या आमचे जे शिंदे सरकार आहे, शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार, पण त्यांनी आम्हाला सारखं चॉकलेट दिलेले आहेत. कारण आमच्या आरक्षणाच्या बाबतीत कुठलीही त्यांना फक्त आदेश काढला, पुढं काहीही झालेलं नाही. त्यांनी जे GR मध्ये शब्द काढला होता सगळे सोयरे, त्या हिशोबानं आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे. त्यांनी ज्या 57 लाख नोंदी शोधून काढल्या त्यामध्ये त्यांनी 53 लाख लोकांना ओबीसीचे प्रमाणपत्र वाटप केलं. त्यांना कुणाला दिलं, त्यांची त्यांनी प्रत्येक ग्रामपंचायतला आम्हाला दाखवून द्यावं की कुठं कुठं नोंद सापडली, कुणाला सर्टिफिकेट दिलं, हे आम्हाला कळायला पाहिजे. पण अशा कुठल्याही प्रकारची आम्हाला नोंद कळत नाही, आम्हाला आरक्षण भेटत नाही. आणि याच्याही उपर त्यांनी जे आता काल परवा आमचं सर्वेक्षण केलं, त्या सर्वेक्षणाचं काय झालं त्याचाही रिझल्ट लागला नाही. त्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत आम्हाला, पण जेव्हा
सर्वेक्षण होऊनही अजूनही रिझल्ट लागला नाही अशा भावना व्यक्त केल्या जातात. काय काय भावना आहे तुमच्या?
या सरकारनं आश्वासन दिलेलं होतं, आम्ही मराठ्याला आरक्षण देऊ, शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती. पण या शिंदे सरकारने या मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि आमचे क्रांतीसूर्य मराठ्याचा ढाण्यावाघ मनोजदादा जरांगे आज सातवा दिवस आहे उपोषणाचा, तरी या सरकारने दखल घेतलेली नाही. मनोजदादा जरांगेला काही जर झालं तर या सरकारला आणि या राज्यातील आमदार खासदाराला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. त्यामुळे त्यांनी तातडीने निर्णय घेऊन आरक्षणाचा
काही महिन्यापासून उपोषणाला सुरुवात केली, मुंबईचा मोर्चाही झाला, त्यानंतरही या मायबाप सरकारने मराठा समाजाला पाहिजे तसं आरक्षण आजही दिलं नाही. त्याच माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातलाच नव्हे तर राज्यातला मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते, रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळते. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे आक्रमक पवित्रा हे सुरूच राहिल्याच्या भावना देखील मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी व्यक्त केल्या. माझे सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.